हॅलो एव्हरीवन, चला तर आज आपण दुसरा धडा वासाची किंमत हा पाहूया. कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. तर कोणतं गाव आहे? कुंदापूर. त्याच्याजवळ एक उंबराचं झाड आहे. त्या झाडाजवळ कोण राहायची? शिवानी. आठ नऊ वर्षाची शिवानी. तर शिवानीचं वय काय आहे? आठ नऊ वर्ष. होती भारी चतुर. चतुर म्हणजे हुशार. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरला. आठवडी बाजार म्हणजे तो फक्त वीकली असतो, एकदाच, संडे टू संडे किंवा फ्रायडे टू फ्रायडे असं. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. तर शिवानीचे आई बाबा कशाला जायचे? शेतातील भाजी विकायला. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची आणि रविवारी सुट्टी होती म्हणून शिवानी पण जायची. आता त्यांचा बाजार रविवारी भरायचा म्हणून मग तिला सुट्टी आहे शाळेला, मग ती पण काय करायची? आई बाबाबरोबर ती पण भाजी विकायला जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची अन अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. अन म्हणजे आणि. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. आणि तिला काय आवडायचं? दुकानात जाऊन भजी किंवा भेळ खायचं हे तिला आवडायचं. आता इथे दिलंय बघा, भजी, भेळ, मिसळ. ओके, इथे काय आहे? मिठाईचे दुकान. आता हे मिठाईचं दुकान आहे. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. म्हणजे ती अशीच बघत उभी आहे ना, बघा पिक्चरमध्ये दाखवलंय. इथे ती खात होती आणि इथे आता ती फक्त ना मिठाईकडे बघत उभी आहे. तर आता पुढे पाहूया काय झालं. हलवाई, हलवाई म्हणजे मिठाई विकणारा, त्याला काय म्हणतात? हलवाई. तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? आता ही बोलते ना, आता हे बोललेली वाक्य बघा, असं ॲरो केलेला आहे, म्हणजे हा ॲरो इथे आहे म्हणजे हा हलवाई बोलतोय, इथे ॲरो आहे म्हणजे शिवानी बोलते. ओके. मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे. मघापासून म्हणजे मघासपासून. अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? आता हुशार आहे शिवानी, ती म्हणते मिठाईचा वास येतोय तर त्याचे थोडी पैसे द्यायचे आहेत, पैसे दिलेच पाहिजेत. म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. म्हणजे जे बघणारे असतात ना, काय भांडण चालू असेल किंवा आवाज येत असेल तर बघायला उभे असतात ते बघे. काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. तर हा माणूस म्हणतोय, कारण का याला पण माहीत आहे की हा मिठाईवाला कसा आहे, विचित्र.
वासाचे पैसे खुळाच दिसतोय. आणि हा आता हे काय बोलतायत की कसा वासाचे पैसे मागतोय, म्हणजे हा खुळा, खुळा म्हणजे वेडा दिसतोय. कारण बघा, वासाचं कोण आपण पैसे देतो का? नाही ना. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली. आणि ती पण आता काय म्हणाली, ठीक आहे मी थांबा पैसे घेऊन येते, असं म्हणून ती आता गेली आहे. आई, भाजी विकून आलेला आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? आता आईने सगळे प्रश्न विचारले म्हणून प्रश्नचिन्ह. ठीक आहे. अगं आई, ती एक गंमत आहे, तूच तू पण चल. आणि ती आईला पण घेऊन चालली आहे. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. आता मिठाई ची मिठाईचं दुकान आहे तिथे दोघंही गेलेले आहेत आणि ही चिल्लरची त्यांची पिशवी आहे. आता पुढे पाहूया काय झालं. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. तिने काय केली, पिशवी वाजवली म्हणजे आवाज केला. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते आणि ते पण विचार करतायत ही नक्की काय करते आवाज करून. मिळाले पैसे. आता ती म्हणते मिळाले पैसे. कोणाला म्हणते ती? मिठाईवाल्याला म्हणजे हलवाईला. कसले पैसे, कुठे मिळाले? आता तो म्हणतोय पैसे तर मिळाले नाही, फक्त आवाज केला ना तिने. अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? आता बघा किती चतुर आणि हुशार आहे ती. तिने वासाच्या बदली फक्त पैशांचा आवाजच दिला, कारण तिने खरं तर मिठाई खाल्ली नाहीये ना. बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. बघा बिचाऱ्याचा चेहरा उदास झाला की पैसे तर मिळणार नाहीयेत, कारण का तो तिला फसवत होता ना. चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. तर पहा किती छान आणि हुशार मुलगी आहे. म्हणजे कधीही असा प्रसंग आला, कोणी आपल्याला फसवत असेल त्यावेळेला घाबरायचं नाही, त्याच्यातून काय करायचं हा विचार करायचा. ठीक आहे. आणि आपल्या पॅरेंट्सला सुद्धा सोबतीला घ्यायचं, जसं शिवानीने आपल्या आईला घेतलं सोबतीला. ती कदाचित एकटी आली असती तर हलवाई तिला ओरडला असता अजून, पण ती तिच्या आईला घेऊन आली. म्हणून आपल्या पॅरेंट्सचा कधीही हेल्प घ्यायचा. ठीक आहे.
चला तर हा धडा असा छान होता. तुम्हाला कसा वाटलेला आहे मला नक्की कळवा आणि ह्याचे धड्यातले प्रश्न उत्तरं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. Bye bye.